त्या वयाच्या अवस्थेमध्ये आणि स्त्रियांमध्ये सामान्यतः आढळणारी एक बहुतांश वेळा आढळणारी एक तक्रार म्हणजे पायांना जाणाऱ्या भेगा किंवा त्यालाच आपण फूट क्रॅक असं सुद्धा म्हणतो. आयुर्वेदामध्ये पादचिरा नावाने ओळखला जाणारा हा प्रकार बऱ्याच वेळा अतिशय त्रासदायक ठरतो. बऱ्याच वेळा पायातून येणारं रक्त आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी वाढणारी सूज यामुळे चालण्याला सुद्धा अडथळा यायला लागतो आणि हा त्रास अतिशय चिवटसुद्धा व्हायला लागतो. अशा वेळेस पायांना जाणाऱ्या ह्या चिरा कशा पद्धतीने कमी केल्या जाऊ शकतात, कुठल्या दिनचर्येतले बदल याला कारणीभूत ठरतात आणि काही सोपे उपाय जेणेकरून ह्या पादचिरा कायमस्वरूपी सुद्धा घरगुती उपायाने दुरुस्त केल्या कशा पद्धतीने केल्या पाहिजे हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य, गेली 16 वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. बऱ्याच वेळा तळपायाच्या ठिकाणी चालताना होणाऱ्या त्रासामध्ये सर्वात प्रमुख त्रास जाणवतो म्हणजे पायाच्या ठिकाणी हिवाळा किंवा शरीरात वाढणारी रुक्षतेचा परिणाम म्हणून हिवाळ्यात बऱ्याच वेळा क्रॅक जाणवायला लागतात. काही व्यक्तींमध्ये वाढत्या वयाच्या अवस्थेमुळे सुद्धा शरीरात रुक्षता वाढते आणि पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळ्यात सुद्धा बऱ्याच वेळा हे पादचिरा वाढलेले असतात किंवा पायाला भेगा ह्या सतत राहायला लागतात. अशा वेळेस या पायाच्या चिरा ह्या सामान्यतः जाणवतात त्या शरीरात वाढणाऱ्या रुक्षतेचा परिणाम म्हणून. शरीरात पित्ताची वाढणारी उष्णता आणि उष्णता रक्तात जाऊन पायाच्या ठिकाणी वाढणं, त्याचबरोबर शरीरामध्ये असणारी रुक्षता, ड्रायनेस वाढणं याचा परिणाम म्हणून पायांना चिरा जाणायला लागतात. या चिरा बऱ्याच वेळा रक्तसुद्धा या चिरांच्या ठिकाणून बऱ्याच वेळा रक्तसुद्धा यायला लागतं. अशा वेळेस तिथे बनणाऱ्या जखमा आणि त्या जखमांना भरून बऱ्याच वेळा मातीचा संपर्क आल्यामुळे इन्फेक्शन वाढून या चिरा लवकर भरून येत नाही. अशा वेळेस घरगुती कारणामध्ये बऱ्याच वेळा वेगवेगळी मलमं वापरून सुद्धा हा त्रास कायमचा थांबत नाही. अशा वेळेस याला काही दिनचर्येमध्ये बदल करून कायमस्वरूपी दूर करण्यासाठी पादाभ्यंग ही क्रिया करणं अतिशय उपयुक्त ठरतं. मात्र ही पादाभ्यंग करण्यापूर्वी त्या ठिकाणी असणाऱ्या कुठल्याही पायाच्या ठिकाणच्या त्वचेला आलेला कडकपणा आणि त्यामुळे क्रॅक्स गेलेल्या त्या कडक क्रॅक्स आणि त्या ठिकाणी जमा झालेली मातीचे धुळीचे कण हे सुद्धा दूर करणं आवश्यक असतं. म्हणून पादाभ्यंगाचा पूर्वकर्म म्हणून सुरुवातीला साधारणतः स्वच्छ पाय स्वच्छ करून घेणे, त्यानंतर हळदीचं पाणी बनवून त्यामध्ये काही वेळ पाय बुडून ठेवणं, त्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने उपयोगी ठरतं ते म्हणजे एरंड तेलाचं पादाभ्यंग. हो, एरंड तेल हे उत्तम वातनाशक आहे. अनेक गणिकूर वातनाशक गुणधर्मांनी परिपूर्ण असणारं स्निग्ध स्वरूपाचं एरंड तेल त्या ठिकाणी लावून हलकंसं जिरवणं आणि रोज रात्रीला हा प्रयोग सतत केल्याने मात्र 7 ते 10 दिवसामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी असणाऱ्या क्रॅक्स ह्या दूर व्हायला मदत होतात. चालायला येणाऱ्या पादचिरेचा अडथळा दूर करण्यासाठी मात्र पादाभ्यंग करण्यासोबतच इंटरनल उपायामध्ये मात्र नाभिस्थानामध्ये नाभिपूरण करणं हे सुद्धा उपयोगी ठरतं.
शरीरामध्ये बोटांपासून तर पायांपर्यंत शरीरात वाढणारी कुठलीही रुक्षता ही नाभिस्थानापासून दूर केल्या जाऊ शकते. यालाच नाभिपुरण चिकित्सासुद्धा म्हटले जाते. नाभिपुरण चिकित्सेमध्ये शरीरात वाढणारी कुठलीही रुक्षता वाढत असेल तर साधारणतः 4 ते 5 थेंबपर्यंतचं बादाम तेल किंवा त्याचबरोबर त्या ठिकाणी तीळ तेल रात्रीच्या वेळेला किंवा सकाळी उपाशीपोटीला 15 ते 20 मिनटं नाभीमध्ये धारण करणं ह्या अतिशय छोट्या आणि सोप्या उपायाने मात्र बऱ्याच वेळा शरीरात वाढणारी अतिशय त्रासदायक ठरणारी रुक्षता काही दिवसामध्ये कमी व्हायला मदत होते. पादाभ्यंग करणे, नाभिपुरण करणे, याचबरोबर शरीरात वाढणारी रुक्षता कमी करण्यासाठी काही तेलबियांच्या चटण्या ज्यांमध्ये अतिशय स्निग्ध गुणाच्या असतात आणि फायबर्सनी परिपूर्ण असतात, म्हणूनच जवसाची, कराळाची, तिळाची, शेंगदाण्याच्या, खोबऱ्याच्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्यांचा अंतर्भाव आहारामध्ये करणं हे सुद्धा शरीरात वाढणाऱ्या अतिरेकी उष्णता कमी करण्यासाठी आणि रुक्षता कमी करण्यासाठी उपयोगी ठरतं. पायाला जाणाऱ्या चिरा वरतून स्थानिक केलेल्या या पादाभ्यंगाच्या उपायाने मात्र कमी होत असल्या तरी इंटरनल रुक्षता कमी करण्यासाठी म्हणून मात्र चटण्यांचा वापर करणं, नाभिपुरण करणं हे सुद्धा अतिशय प्रभावी उपाय सिद्ध होतात. म्हणून चिवट आणि त्रासदायक जाणाऱ्या पायांच्या चिरांना कायमस्वरूपी घालवायचं असेल तर मात्र पादाभ्यंग हे नित्यनियमन केलं पाहिजे.